नमस्कार, मी नंदेश खेडेकर माझं कोकणच्या गप्पा टप्पा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपल्या माझं कोकणच्या स्टुडिओमध्ये अशा एका व्यक्तिमत्वाला आमंत्रित केलं आहे आणि त्यांचा आपण आज संपूर्ण जीवन प्रवास उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. कित्येक निराधारांना आधार देण्याचं काम ज्या व्यक्तीने केलं आहे आणि खरोखरच कोविडचा काळ असेल किंवा संघर्षमय जीवनामध्ये जेव्हा आपल्या आईवडिलांचा आधार आपल्यापासून दुरावला जातो, अशा मुलांना आपल्या आश्रमामध्ये घेऊन त्यांना त्यांचं भविष्य घडवण्यासाठी ज्या व्यक्तीची खऱ्या अर्थाने एक वेगळी ओळख महाराष्ट्रासमोर आता निर्माण झालेली आहे, असे कोकण सुपुत्र आणि विशेषतः खेडचे सुपुत्र मनोज दांडेकर यांना आपण आज आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलं आणि त्यांच्यासोबत आपण आज मनमुरादपणे गप्पा मारणार आहोत. मनोजजी, माझं कोकणमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं तर आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आम्हाला खूप मनापासून आनंद आला, कारण प्रसिद्धीच्या झोतापासून तुम्ही थोडंसं लांबच असता. आज कित्येक अनाथ मुलांना, कित्येक निराधार मुलांना आधार देण्याचं काम आज तुम्ही करताय, तुमची संस्था करते. खरं तर आता तुम्ही शासकीय नोकरीमध्ये होतात, निवृत्त झालेला आहात, मात्र तुमचा जो बालपणापासूनच जो प्रवास आहे तो अतिशय संघर्षमय प्रवास आहे. कारण ज्या वेळेला तुम्ही अतिशय जन्माला आल्यानंतर लहान अवस्थेमध्ये होतात, म्हणजे दोन तीन वर्षाचे होतात, त्यावेळेलाच कौटुंबिक काही अडीअडचणी होत्या आणि त्यातून तुम्हाला इथून आई पुण्याला घेऊन गेली आणि तिथून तुमचा खरं तर हा संघर्षमय प्रवास सुरू झाला. आम्हाला जी माहिती मिळते त्या माहितीनुसार तुम्ही पहिल्यांदा रिमांड होममध्ये पुण्याच्या वास्तव्याला होतात. तर मला इथून सुरुवात करायची आहे की आपण टप्प्याटप्प्याने या सगळ्या विषयांवरती बोलणार आहोत. आता तुमचं पुस्तक देखील आलं आहे, तुमचा जीवन प्रवास संपूर्ण महाराष्ट्राला उलगडलेला आहे. आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला बोलवलं जातं, तुमचा सन्मान केला जातो. मात्र हा जो बालपणीचा प्रवास आहे की आज तुम्ही निराधारांची सेवा करताय, अनाथ मुलांचा आधार म्हणून खऱ्या अर्थाने काम पाहताय, अनाथांचा नाथ म्हणून तुम्हाला कित्येक ठिकाणी संबोधलं जात आहे, मात्र तुम्ही देखील एक पंधरा वर्ष अनाथ आश्रमामध्ये काढलेली आहेत आणि तिथूनच खऱ्या अर्थाने हा प्रवास सुरू झाला. तर मला रिमांड होमच्या प्रवासापासून तुमच्याशी बोलायचं आहे की नेमकी अशी काय घटना घडली की तुम्हाला इथून पुण्याला जावं लागलं, तिथून तुमचा हा रिमांड होमचा प्रवास सुरू झाला.
सर्वप्रथम मी असं सांगेन की अगदी म्हणजे वयाच्या साडेतीन चार वर्षाचा असताना माझ्या वडिलांचं दुःखद निधन झालं आणि दुःखद निधन झाल्यानंतर आमची अशी अवस्था झाली की आम्हाला दोन वेळच्या अन्नासाठी खूप त्रास सहन करावा लागला. आणि अशा वेळी मी विशेष करून मालती धोंडू मोकाशी यांचं मी नाव आवर्जून घेईन की त्या गुरव असल्यामुळे त्यांचा देवळातला नैवेद्य आम्हाला रोज यायचा आणि त्या नैवेद्यावर आम्ही जगलो. आणि एक दिवस असा आला की मालतीताईंना वाटलं की ही मुलं इथं राहू राहिली तर ह्यांचं सगळं आयुष्य संपुष्टात येणार आहे.
एक आई आणि तिच्यासोबत तीन मुलं, लहान मुलं, तर आपण यांची कुठेतरी चांगली व्यवस्था करू करावी या उद्देशाने त्यांनी त्यांचं जेवढं म्हणून हे होते ओळखी वगैरे त्या सगळ्याचा वापर करून आमची पुण्यामध्ये व्यवस्था केली. त्याच्यामध्ये असं झालं की सर्वप्रथम मी आणि बहीण, कारण शासनाचा नियम आहे की तीन भावंडांना एका वेळेस संस्थेमध्ये प्रवेश मिळत नाही, तर त्यावेळेस मला आणि बहिणीला फक्त दोघांनाच प्रवेश मिळाला. बहिणीला मात्र पुण्यामध्ये जागा मिळाली, परंतु माझ्या बाबतीत असं झालं की मुलांच्या संस्थेमध्ये मला कुठेही जागा नव्हती महाराष्ट्रामध्ये, तर त्याच्यामुळे नाईलाजास्तव मला पुणे येथील रिमांड होममध्ये प्रवेश घ्यावा लागला. साधारणपणे पावणे तीन वर्ष मी त्या रिमांड होममध्ये काढली. त्या रिमांड होमचं स्वरूप जे होतं ते एक प्रकारे मिनी जेल होतं आणि त्याच्यामध्ये जो त्याचं जे प्रवेशद्वार होतं ते सुद्धा अगदी जेलसारखं होतं. म्हणजे ते बघूनच मनामध्ये इतकी भीती वाटायची, अरे बापरे आपल्याला आता इथे आज जावं लागणार आहे, आपलं कसं होणार. आणि ज्या दिवशी आई मला सोडायला आली ॲडमिशन झाल्यानंतर, तेव्हा मी जो आतमध्ये प्रवेश केला तो प्र प्रवेश म्हणजे माझ्या आयुष्यातला अगदी अतिशय दुःखद घटना होती. कारण की तिथलं एक वातावरण पाहिलं, त्या रिमांड होममध्ये सगळी म्हणजे गुन्हेगार प्रवृत्तीचीच मुलं आणि अशामध्ये एक निराधार बालक तिथे जाऊन आत गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीशी समरस होण्यासाठी मी त्या वयाचा पण नव्हतो आणि तेवढ्या बुद्धिमत्तेचा पण नव्हतो. वय अतिशय लहान, अवघं सहा वर्ष होतं माझं. आणि रिमांड होममध्ये आतमध्ये असे अनेक प्रकार चालायचे की गुंड प्रकारची मुलं म्हणजे बलात्कारी, खून केलेले, घरफोडी केलेले, अशा मुलांमध्ये मला नेऊन सोडलं. आणि की कसं जगावं आणि ह्यासोबत कसं राहावं हे मला अतिशय माझ्यापुढे इतका मोठा गहन प्रश्न होता. पण माझ्यापुढे नाईलाज होता. आईने सांगितलेलं की आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आहे, तुम्हाला इथेच राहावं लागेल. आणि मग तो रिमांड होमचा पहिला दिवस पूर्णपणे रडून घालवला. आणि त्याच्यानंतर त्या मुलांमध्ये मग त्याच्या त्या मग लगेच ड्रेस कोड असतो, रिमांड होममध्ये ड्रेस कोड असतो, राखाडी चड्डी आणि राखाडी बनियन, म्हणजे अंगावरचे कपडे. माझ्या पुस्तकामध्ये मी तो उल्लेख केलेला आहे नाते आपुलकीच्या ह्याच्यामध्ये की अंगावरचे कपडे तुम्हाला लगेच काढून द्यावे लागतात ताब्यामध्ये, आणि रिमांड होमचे जो ड्रेस आहे, ड्रेस कोड आहे, तो परिधान करावा लागला. म्हणजे ही सगळ्यात आयुष्यातली म्हणजे माझ्या जीवनाची सुरुवात एक बालगुन्हेगारांच्या मुलांमध्ये मी बालगुन्हेगारांचा ड्रेस घालून सुरुवात केली, याचा माझ्या अगदी बालमनावर अतिशय म्हणजे वाईट परिणाम झाला. म्हणजे सुरुवातच अशी होती.
पण पण सर, मला अजूनही तुमच्या पुस्तकात वाचायला मिळालं की ज्या वेळेला तुम्ही रिमांड होममध्ये गेलात त्याच दिवशी कित्येक विद्यार्थ्यांनी रिमांड होम सोडून परतीचा मार्ग अवलंबला होता, तो नेमका किस्सा काही आहे?
म्हणजे रिमांड होममध्ये तर कसं होतं की पहिली गोष्ट म्हणजे मार भरपूर मिळायचा, कारण त्यावेळेस कसं जे जे ॲक्ट तेवढा ॲक्टिव्ह नव्हता आणि रिमांड होममध्ये येणारी सगळी मुलं म्हणजे बंडखोर एकदम. मुळामध्ये त्यांच्यातच आपापसात इतकी मारामारी व्हायची आणि त्या मारामारीचं प्रसाद आम्हाला विनाकारण मिळायचा कधी कधी, आणि तिथून बरीच मुलं पळून जायची, म्हणजे डेली पळून, जेवढी यायची त्यातली निम्मी रोज पळून जायची.
पण तुमचा रिमांड होमचा प्रवास कितपर्यंत होता?
साधारणपणे रिमांड होममध्ये मला आठवते साधारणपणे दोन सव्वा दोन वर्ष, म्हणजे मी साधारणपणे तिसरीची सहामाही केली, म्हणजे दुसरी तिसरीची सहामाही केली, दुसरी पूर्ण आणि तिसरीची सहामाही, असं करून साधारणपणे अडीच वर्षाचा माझा तिथला प्रवास होता. पण तो प्रवास अतिशय संघर्षमय, तर अनुभव तर विचित्र होते, कारण रोज मुलं पळून जायची.
संघर्षमय होता, अनुभव
एक मुलगा जरी पळून गेला तरी सगळ्यांना दंडुक्याने प्रसाद मिळायचा, कारण की त्यांच्या गुन्हेगार मुलांशी ती त्याच पद्धतीने तिथे वागवलं जायचं. आणि मी एकमेव असा मुलगा होतो की जो मी म्हणतो ना आपण की आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळे मला तिथे जावं लागलं. आणि त्या परिस्थितीमध्ये मुलांचे रोजचे प्रयोग, पळून जाणं म्हणा, या सगळ्या गोष्टी, किंवा काही काही म्हणजे धडधाकट मुलं असायची, ते कधी कधी डोकं दाब, पाय दाब अशा प्रकारचे आम्हाला सेवा करायला लावायचे. पण आता तिथे पर्याय नव्हता, म्हणजे जरी तुम्हाला आतलं वातावरण जरी निम्म जेल म्हणजे जेलमयच होतं ते
म्हणजे खरं तर वयाच्या सहाव्या वर्षीच, सहाव्या सातव्या वर्षी हे असे चित्तथरारक अनुभव रिमांड होममधले तुम्हाला जवळून अनुभवता आले, पाहता आले. काही वेळेला तुम्हाला टॉर्चर करण्यात आलं. अडीच वर्षाचा कालावधी ज्या वेळेला रिमांड होमचा संपला त्यानंतर तुम्ही भविष्यामध्ये असा पुन्हा एक नवा संघर्ष तुमचा सुरू झाला, कारण संघर्ष आजपर्यंत तुमच्या आयुष्यात सुरू आहे. आज कित्येक हजारो अनाथांना तुम्ही आधार देत असाल, पण आज ज्या प्रकारे तुम्ही हा आधार देताय त्याच्या पाठीमागे संघर्षही तेवढा मोठा आहे.
सगळं
रिमांड होम नंतर तुम्ही बालकाश्रमामध्ये मुंबईमध्ये तुमची कूच झाली, पुण्यात मुंबईकडे गेलात, मात्र संघर्ष काही थांबला नाही, कारण बिकट परिस्थिती, आपल्या आयुष्यात आलेल्या असंख्य अडीअडचणी, आपली भौगोलिक कुटुंबाची एक आर्थिक परिस्थिती एकदम थोडीशी आपलं काय म्हणतो आपण नाजूक असताना तुम्ही ह्या सगळ्या प्रवासातनं जात होतात.
नाजूक.
पण जेव्हा बालकाश्रमामध्ये तुम्ही आलात तिथेही तुम्हाला हेच अनुभव पाहायला मिळाले. त्या अनुभवांविषयी आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
पहिला वाईट अनुभव म्हणजे माईची माझी आणि आईची नाळ तुटली, म्हणजे आईपासून मी दुरावलो गेलो.
ठीक आहे, साहजिकच आहे, कारण ज्या वेळेला आयुष्यात असे प्रसंग येतात, आपण आईपासून एखादा मुलगा लांब जातो त्यावेळेला साहजिकच आहेत की त्या भावना आपल्या आतून दाटून येतात, कंठ दाटून येतो. आणि नक्कीच आज जिथे आई असेल तिथे तुम्हाला एक प्राऊड फील असेल. मात्र तो जो अनुभव असतो कदाचित त्याच गोष्टीमुळे, त्याच एका निर्णयामुळे आज तुम्ही इथपर्यंत येऊन पोहोचला.
आणि दुर्दैव म्हणजे आम्हाला पोलीस व्हॅनमधनं नेण्यात आलं. म्हणजे तसं बघायला गेलं तर आम्ही बालगुन्हेगार नव्हतो, परंतु आम्हाला पोलीस व्हॅनमधनं जे नेण्यात आलं ती सगळ्यात वाईट गोष्ट आहे. म्हणजे आता त्या ती परिस्थिती आता बदलली, म्हणजे पोलीस व्हॅनमधनं वगैरे नेत नाहीत आता. पण तो अनुभव म्हणजे दोन गोष्टी होत्या वाईट वांडाचा. एक म्हणजे आईपासून दुरावलो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला पोलीस व्हॅनमधनं नेण्यात आलं. म्हणजे एक गुन्हेगाराच्या पद्धतीने आम्हाला वागणूक देण्यात देण्यात आली त्यावेळेस. तर ते अतिशय मनाला आम्हाला त्यावेळेस खूप बालमनावर खूप परिणाम होतो या गोष्टीचा.
पण तुम्ही ज्या वेळेला बालकाश्रमामध्ये तिथे जेव्हा गेलात, हा संघर्ष होता, अडीअडचणी होत्या, त्यावेळची परिस्थिती अशी होती, त्यामुळे साहजिकच आहे त्यावेळच्या परिस्थितीनुसार, त्या तिथल्या नियमांनुसार तुम्हाला त्या गोष्टी तुम्हाला जसे फॉलो, त्यांचे नियम होते जसे फॉलो करायला लागले.
हो,
पण ज्या वेळेला तुम्ही बालकाश्रमामध्ये जेव्हा पुढील शिक्षण घ्यायला गेलात तर तिथेही तुम्हाला असंख्य अडीअडचणी आल्या.
पहिलाच दिवस माझ्यासाठी अतिशय घातक होता. म्हणजे ज्या दिवशी आम्हाला विलेपार्ल्याला धनाश्री बालकाश्रमामध्ये आम्हाला प्रवेशित करण्यात आलं त्या दिवशीचा आमलं आमचा पहिला दिवस आणि त्या दिवशीचं आमचं संध्याकाळचं जेवण मला अजूनही आठवते की त्या दिवशी वांगा आणि हरभऱ्याची भाजी होती आणि साधारणपणे शंभर सव्वाशेच्या वर मुलं होती. सातला पंगत बसायची. आम्ही नवीन मुलं होतो, एक पाच सहा मुलं होती. माझ्याबरोबर मुस्ताक शेख नावाचा मुलगा होता, तो सगळ्यात मोठा आणि सगळ्यात लहान मी होतो. आम्ही सगळे एका कोपऱ्यात लाईनीत जेवायला बसलो होतो. आता त्या संस्थेचे नियम किंवा तिथली मुलं ह्याच्याशी आम्हाला कुठलाच अनुभव नव्हता आणि तिथली जी धड अशी मस्तीखोर मुलं होती तर त्या मुलांनी अशी भाजी फेकायला सुरुवात केली. आम्ही तिथल्या ज्या रेक्टर होत्या त्या नेमक्या माझ्या पंक्तीच्या समोर, आम्ही जिथे जेवायला बसलो होतो तिथनं त्या चालल्या होत्या आणि अशा वेळेस त्या मुलांनी ती भाजी फेकून मारली. आणि भाजी फेकून मारल्यानंतर आम्ही आपलं पहिले एक तर भीतभीत जेवत होतो आम्ही, आणि त्याच वेळेस मी एक घास माझ्या तोंडात टाकणार तेवढ्यात तिकडनं परत भाजी फेकली गेली आणि त्या बाईंना वाटलं की मीच फेकून मारतोय, म्हणून त्यांनी अक्षरशः पायाचा घोटा जो आहे तो माझ्या इथे पाठीमध्ये मारला आणि तोंडातला घास माझ्या बाहेर आला. ते आल्यानंतर माझ्याबरोबर जी सहा मुलं आली होती ती इतकी घाबरली की आम्ही जेवताना सगळेजण रडायला लागलो.
इतके रडायला लागलो की बाप रे, काय होणार आपलं आता सगळ्यांचं. आणि सगळ्यात जो मोठा मुलगा होता मुस्ताक शेख नावाचा, जो माझा जवळचा मित्र होता, तो म्हटला अरे मनोज नको घाबरू, मी आहे तुझ्या पाठीशी, बस तू बिंदास जेव. त्या दिवशी आम्ही जेवलो, पण ती रात्र आम्ही साही जणांनी जागून काढली, झोपलो नाही. आणि त्या दिवशीच रात्री आम्ही पळून जायचं प्लॅनिंग केलं संस्थेतनं. आणि मुस्ताक आमचा बॉस थोडक्यात, कारण तो सगळ्यात मोठा होता, तो म्हटला आपण इथे राहायचं नाही, आपण सगळ्यांनी उद्या सकाळी पळून जायचं.
बरं.
अरे म्हटलं पळून जायचं, पण मुंबई आणि पुणे अंतर काय आहे, जायचं कसं, इथले रस्ते माहीत नाहीत, आपला हा पहिला दिवस आहे, तू काळजी करू नको.
बरं.
आणि तो आम्हाला पायी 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 घेऊन आम्हाला विलेपार्ले ते दादर स्टेशन तो आम्हाला रेल्वे रुळावरनं पायी घेऊन गेला. बरं ट्रेन कुठली जाते काय जाते काही माहीत नाही, पण तो इतका हुशार होता या सगळ्या बाबतीमध्ये, त्यांनी सगळी चौकशी केली आणि आम्हाला सरळ तो ट्रेनमध्ये, त्यावेळेस डबल डेकर होती सिंहगड एक्सप्रेस, त्या ट्रेनमध्ये घेऊन आम्हाला चढला. बरं आम्हाला काहीच माहीत नाही, बसलो आम्ही ट्रेनमध्ये. नंतर टी सी आला. टी सी आल्यानंतर त्याला कळालं की आता हा टी सी आला म्हटल्यावर मग त्यांनी आम्हाला सगळे डबे पळवायला लावले आणि कसं म्हणजे चुकवत चुकवत तो आम्हाला पुण्याला घेऊन आला. आणि त्या काळी पुण्यामध्ये स्टेशनमधनं बाहेर जर पडायचं असेल तर एक कोलॅप्सेबल गेट असायचं आणि दोन बाजूला दोन टी सी उभे उभे असायचे आणि त्याच्यामधनं फक्त एकच व्यक्ती पास होईल अशी व्यवस्था होती, जेणेकरून बिगर तिकीटवाले सापडले पाहिजेत.
बरं. बरं.
तर मुस्ताकनी पाहिलं, अरे बापरे हे सगळं अवघड आहे, तर बाहेर कसं पडायचं. मुस्ताक म्हटलं काही नको म्हणून तू लहान आहेस ना, तू माझ्या पाठी उभा राहा, म्हणजे तू कुणाला दिसणार नाहीस. म्हणून त्यांनी मला त्याचा फक्त शर्ट घट्ट पकडायला सांगितलं आणि म्हटलं मी वन टू थ्री म्हटलं की लगेच पळायचं सगळ्यांनी. आणि आम्ही सगळ्यांनी एकमेकाचे शर्ट धरले, त्यांचं थोडंसं दुर्लक्ष झालेलं बघितलं आणि मुस्ताक पळाला, त्याच्या मागे आम्ही सगळे बाहेर पळालो. मात्र बाहेर गेल्यानंतर इतकी गर्दी होती की आमचे सगळ्यांचे हात सुटले. सगळ्यांचे हात सुटल्यानंतर त्या गर्दीमध्ये आम्ही कुणालाच सापडलो नाही आणि बाकी जण आपापल्या घरी निघून गेले. मला घर कुठे आहे तेही माहीत नव्हतं, काही माहीत नव्हतं. आणि तरी पण मी विचारत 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 प्रसन्न हॉस्पिटलमध्ये माझी आई नोकरी करत होती आणि मी साधारणपणे म्हणजे ते अंतर ॲक्च्युली जे आहे ना ते दीड ते दोन किलोमीटरचं आहे स्टेशन प शिवाजीनगर स्टेशनपासनं, पण ते जायला मला सव्वा तास लागला. आणि साधारणपणे रात्रीचे माझ्या माहितीप्रमाणे दहा वाजले होते. आणि मी खाली विचारलं आई कुठे आहे, तर आई ते म्हटले की आईवरती ऑपरेशन थिएटरमध्ये आहे, एक आजीचं ऑपरेशन चालू आहे. म्हटलं ठीक आहे. मी पळत पळत गेलो वरती आणि आई थोड्या वेळाने ऑपरेशन थिएटरमधनं एका ट्रेमध्ये त्या आजीच्या पोटातला गोळा काढलेला तो त्या ट्रेमध्ये होता आणि ती ट्रे ती घेऊन येत होती. आणि मी आई म्हटल्यावर पळत जाऊन आईला जिकडलो तर आईच्या हाताचा तो ट्रे पडला.
पण पडल्यानंतर आई म्हटली हा आला कसं काय, ह्याला तर मुंबईला पाठवलं काल, हा आला कसं काय? मी म्हटलं मी काय राहणार नाही, मी पळून आलोय, मला परत तिथे जायचं नाही. आई म्हटली नाही. मग त्या दिवशी ते सगळं थिएटरचं सगळं काम आटपून आईला एक तिथे हॉस्पिटलमध्ये जिन्याखाली एक खोली दिली होती, तिथे ती झोपायची. आल्यावर मला थोडं खाऊ पिऊ घातलं आणि रात्रभर ती माझ्या कुशीत घेऊन मला खूप म्हणजे ती रडली, मी रडलो, पण आई म्हटली आपल्याकडे पर्याय नाही आहे, तर त्याच्यामुळे तुला जावंच लागेल आणि इथे डॉक्टरांची अशी व्यवस्था नाही की मी मुलाबाळांसकट मी इथे राहू शकते.
बरं,
मग त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी जड अंतःकरणाने आईने मला परत म्हणजे मी अक्षरशः मला फरफटतच नेलं आणि परत त्या रिमांड होममध्ये, शिवाजीनगरच्या रिमांड होममध्ये आणून सोडलं.
पुन्हा
तिथे आमचे डेंगळे सर वाटच बघत होते, कारण तिकडनं तार गेली की ही सहा मुलं तुमची पळून गेलेत. मग डेंगळे सर दंडुका घेऊनच होते. जशी आई मागे फिरली ताब्यात दिल्यावर तसं दंडुकाचा प्रसाद खात खातच आतमध्ये, म्हणजे इथे प्रसाद मिळाला. परत दुसऱ्या दिवशी तोपर्यंत दोन दिवसामध्ये ही सगळी मुलं परत पळालेली एकत्र पकडली आणि परत रिमांड होममध्ये आणली आम्हाला.
मनोज सर, खरं तर बालकाश्रमामधले जे अनुभव असतात हे कधी कटू असतात, कधी गोड असतात. आत्ता देखील आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय की ज्या ज्या ठिकाणी बालकाश्रम आहेत तिथे राहणाऱ्या विद्यार्थ्यांचे अनुभव फार वेगवेगळे असतात.
बरोबर,
कधी तर काही वेळेला एखादा मुलगा घडला तर अतिशय चांगला घडून बाहेर पडतो, नाहीतर एकतर दुसऱ्या मार्गाला गेलेली मुलंही आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात.
हो, बरीच मुलं आहेत.
हा सगळा अनुभव तुम्ही घेत होतात किंवा तिथले अजून काही अनुभव आहेत, आपण त्याच्याशी तुमच्याशी बोलणार आहोत. कारण तुम्ही जेव्हा बालकाश्रमात होतात तुम्हाला पुस्तकं दिली जात नव्हती, तुमच्या ज्या वेळेला तुमच्या एका आजारांनी तुम्हाला ग्रासलं होतं तेव्हाही तुम्हाला तिकडचे खूपसे अनुभव आले. मात्र आता एक वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. मनोज सरांचा हा संघर्षमय प्रवास खूप मोठा आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र त्यांना बोलवत असतो, त्यांच्याकडनं त्यांचे अनुभव ऐकत असतो आणि आपण देखील त्यांचे भविष्यामध्ये जे जे अनुभव त्यांना आलेले आहेत ते देखील ऐकणार आहोत. मात्र आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेडमध्ये साकारलंय कोकणच्या वैभवशाली निसर्गाला साजेसं अलिशान साई रिसॉर्ट. सेलिब्रेशन असो व लग्न सराई, इथं होईल आपल्या अविस्मरणीय क्षणांची साठवण. हायटेक रूम्स सोबत कोकणी चवीचा स्वादिष्ट साज, पंचतारांकित क्लब हाऊससह लुटा बोटिंगची मज्जा. साई रिसॉर्ट, आपल्या आनंदी क्षणांचा सोबती.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. गप्पा टप्पा या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करतोय अनाथांचे नाथ म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे असे मनोज दांडेकर यांच्या समवेत. मनोजजी, आपण मागाशी बालकाश्रमाविषयीचे अनुभव सांगत होतात. अशी एक वेळ आश्रमामध्ये आली होती तुमच्यावरती की तुम्ही एका आजाराने ग्रासलेले होतात. आश्रमामध्ये जो काही स्टाफ होता तो तुम्हाला पुस्तकही वाचायला त्यावेळेला देत नव्हता. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या होत्या त्या गोष्टी तिथे तुम्हाला करायलाही मिळत नव्हत्या. तर त्याविषयी थोडक्यात काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे माझा स्वभाव अतिशय स्पष्ट.
चुकीची गोष्ट दिसली की त्याला विरोध करणे, ह्याच्यामुळे मी आश्रमामध्ये तसा लाडका नव्हतोच. परंतु शाळेमध्ये माझं अक्षर फार सुंदर आहे आणि अतिशय मी नम्रपणे राहत होतो. शाळेमध्ये माझे सगळे शिक्षक लाड करायचे आणि संस्थेतनं मला कधीच वह्या पुस्तकं मिळाली नाही अप टू टेन्थपर्यंत, म्हणजे दहावीपर्यंत मला दिलीच नाही पुस्तकं. आणि दहावीला मात्र मला शाळेने जेव्हा जेव्हा पुस्तकं दिली त्या त्या दिवशी संध्याकाळी माझा लॉकर फोडलेला असायचा आणि पुस्तकं गेलेली असायची. शाळेमध्ये वर्गामध्ये जेवढं शिकवलं जायचं तेवढंच शिकवलेलं जे कानावर पडेल ते मात्र ग्रास्पिंग पॉवर चांगली असल्यामुळे तेवढंच डोक्यात ठेवलेलं होतं मी आणि त्या ह्याच्यावर मी एक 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 टप्पा पार पडत होतो. दुसरा प्रश्न असा की आजारपण आजारपण मला ह्या गोष्टीसाठी आलं की तिथे भेटायचा वार होता रविवार. त्या रविवार त्या रविवारी ज्या मुलांचे नातेवाईक असत, काका मामा आत्या जे कोणी आई वडील कोण, ते भेटायला यायचे आणि ते भेटायला यायचे आणि मी बघायचो ते. आणि ते भेटायला आले की मग मला असं वाटायचं मला का नाही कोणी भेटायला येत, म्हणजे हा सतत मला एक प्रश्न खात राहायचा की अरे मला कोणीच भेटायला येत नाही, माझं कधीच पत्र येत नाही, बाकीच्यांची पत्र येतात, त्यांना भेटायला येतात. आणि ते बघून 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 माझ्या मनावर इतका वाईट परिणाम झाला की मला मानसिक रोग झाला, ज्याला आपण पेल्पिटेशन ऑफ हार्ट म्हणतो. आणि त्या आजारामध्ये मी अक्षरशः बेडरनच झालो पूर्णपणे. मी तीन महिने बेडवर होतो, मला अन्न जात नव्हतं, पाणी पिलं तरी पाणी बाहेर येत होतं आणि अतिशय विकनेस होता. आणि कोणी माझी विचार नाही करत नव्हतं की हा मुलगा बेड इतके दिवस आजारी आहे, याला डॉक्टरकडे न्यावं किंवा त्याला औषधोपचार करावा, अशा पद्धतीचं कुठलंच वातावरण मला काही मिळालं नाही. आणि एक दिवस असा आला माझ्यावर की माझ्या तोंडातनं जवळजवळ एक फूट जंत बाहेर पडला. आणि पडला नाही तो मी खेचला हाताने, कारण इतकं तो मला त्रास व्हायला लागला. आणि मग मग तेव्हा ते घाबरले आणि त्यांनी डॉक्टरांना बोलवलं. तेव्हा डॉक्टरनी सांगितले की हा फक्त अठ्ठेचाळीस तासासाठी आहे, तर याचं कोण असेल तर ह्याला बोलवून घ्या. आता आश्रमातली मुलं शाळेत जायची, शाळेत गेल्यावर त्यांनी सगळ्यांना वर्गामध्ये केलं की मनोज आता अठ्ठेचाळीस तासात मरणार आहे. तर तिथल्या शाळेतल्या शिक्षकांना इतकं वाईट वाटलं की एवढ्या चांगल्या मुलाला झालं काय आणि एवढं दुर्लक्ष काय, म्हणून माझ्या शाळेतल्या चित्रकार चित्रकला शिकवणारे ज्या म्हणजे बाळ राणे जे कार्टूनिस्ट होते त्यांची मुलगी सौ प्रतिभा राणे वाघ ह्या आल्या. त्यावेळेस मला वाटते त्यांचं लग्नही नव्हतं झालेलं, नुकत्याच ते ए टी डी करून शिकवायला आलेले. आणि मला माझी परिस्थिती बघितली, अरे काय मनोज म्हणे, आणि अतिशय प्रेमाने त्यांनी मला जवळ घेतलं आणि मला म्हणाले तू अशी अवस्था का केलीस? तर मी त्यांना म्हटलं की मला कोणीच भेटायला येत नाही. मग त्यावेळेस त्या मला म्हणाले की आजपासून मी तुझी आई. बस एवढा शब्द माझ्या कानी पडला आणि एक वेगळी एनर्जी, चैतन्य माझ्या शरीरामध्ये निर्माण झालं आणि विदिन अ वीक मी चालायला लागलो. आणि त्या मला शाळेत गपचूप डबा आणायच्या, त्यावेळेस वरण भात वगैरे मला जे काय लागेल ते द्यायच्या माझ्या तब्येतीनुसार.
आणि मला ते घरनं डबा वगैरे घेऊन यायच्या आणि असं करत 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 मी तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी कवर झालो. माझा अभ्यासाचं नुकसान झालेलं तेही शाळेतल्या शिक्षकांनी माझं सगळं भरून काढलं. मला शाळेतून अतिशय प्रेम मिळालं. मी आज जो आहे ना, प्रार्थना समाज जी शाळा आहे त्या शाळेमधल्या मुख्याध्यापिकापासून ते अगदी शिप शाळेतल्या शिपायापासून मला अतिशय प्रेम मिळालं, खूप प्रेम मिळालं. म्हणजे माझ्यावर जीवापाड प्रेम केलं त्यांनी. मला पाहिजे त्या वस्तू दिल्या, सगळं दिलं. आणि विशेष करून प्रतिभा राणे वाघ यांचं मी नाव आवर्जून घेईन, कारण की आज मी जो आहे तो त्यांच्यामुळे आहे आणि त्यांनी मला वेळोवेळी मदत केली. मला एक्झामला बसवलं, एलिमेंटरी इंटरमिजिएट एक्झामला त्यांनी बसवलं आणि त्याच्यामुळे मला नोकरी पण लागली.
मला तेच तुम्हाला मनोजजी विचारायचं आहे की बालाश्रमा बालकाश्रमातला प्रवास संपल्यानंतर पुढचं तुमचं शैक्षणिक कशा प्रकारे रुटीन लागलं आणि तुम्ही सरकारी नोकरीमध्ये पण आलात, तो जरा एक थोडक्यामध्ये प्रवास सांगा.
हां, मला असं माझी जेव्हा मुदत संपली तेव्हा मला अक्षरशः फक्त एक प्रमाणपत्र दिलं की हा मुलगा रिमांड होममधून आला, या या साली आला आणि धनासुरी बालकाश्रमात इतके इतके वर्ष राहिला. ते प्रमाणपत्र दिलं आणि सांगितलं चल बाहेर हो, तुझी मुदत संपली.
ओके.
म्हणजे अक्षरशः रस्त्यावर, म्हणजे ते
पुढचं तर शिक्षण म्हणजे तुमचं
हां, मग तिथून मग मी पुण्याला आलो, आईला शोधलं. सोळाव्या दिवशी माझी आई सापडली आणि तेव्हाच मी मनात ठरवलेलं की ह्या मुलांसाठी आपण काहीतरी करायचं. पण करायचं म्हणजे सुरुवात कुठून करायची आपण? पहिली गोष्ट म्हणजे आधी मला स्वतःला स्वतःच्या पायावर सक्षम उभं राहता आलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
आता सरकारी नोकरी म्हणाल तर सरकारी नोकरी मला भरपूर आलेल्या, तसं बघायला गेलं तर नोकरी करणं हा माझा पिंड नाही आणि मला सरकारी नोकरी खरं करायचीच नव्हती, पण माझ्यापुढे दुसरा पर्याय नव्हता. माझ्या आईला मला सुखात ठेवायचं होतं, ती तिची जी काय स्वप्न आहेत ती पूर्ण करायची होती. म्हणजे शिक्षण आणि नोकरी दोन्ही सगळं केलं. सुदैवाने मला मी ज्या जलसंपदा विभागात होतो तिथले अधिकारी मला अतिशय सपोर्टिव्ह मिळाले, त्यांनी मला खूप सहकार्य केलं. कारण की शिक्षण आणि नोकरी ह्या दोन्ही गोष्टी आणि प्लस माझं पार्ट टाईम जॉब ह्या सगळ्या गोष्टी हँडल करणं मला अतिशय कठीण जात होतं. पण त्यांच्या सहकार्यामुळे मी आज शिकलो, हायली क्वालिफाईड झालो आहे मी आज. मी स्वतः ट्रिपल ग्रॅज्युएट आहे, plus diploma in business management आहे आणि दोन हजार चौदा ते सतरामध्ये मी मास्टर ऑफ सोशल वर्क केलं.
पण हे सगळं करत असताना तुमच्या संस्थेची नेमक्या ध्येय धोरणं काय आहेत आणि कशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे प्रोग्राम्स राबवत असता? कारण नुसतं संस्थेपुरतं नाही आहेत, तर तुम्ही महाराष्ट्रभर कार्यक्षेत्रामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असता, तर नेमके कोणकोणते उपक्रम आता संस्थेच्या माध्यमातून राबवले जातात?
आ आता माझ्याकडे बत्तीस संस्था अशा आहेत की ज्यांना आम्ही सपोर्ट करतो. त्या बत्तीस संस्थांचे प्रश्न आम्ही समजावून घेतो आणि त्यांचे प्रश्न जे प्रश्न स्थानिक पातळीवर सोडवता येतील ते आम्ही सोडवतो आणि जे शासन पातळीवर असेल तिथे एक संस्था म्हणून आम्ही शासनाशी फाईट करत असतो. बरेच प्रश्न मार्गी लागले त्याच्यातले. आता सुदैवाने मुलांना एक टक्का आरक्षण शासकीय नोकरीमध्ये मिळालेलं आहे. त्याचा लाभ मुलांनी घ्यावा, जास्तीत जास्त शिक्षण घ्यावं आणि शासकीय नोकरीमध्ये यावं आणि आपल्याला जे मिळालं नाही ते आपल्या पुढच्या पिढीला मिळावं, हा आमचा मेन उद्देश आहे.
पण मनोजजी, मला एक तुम्हाला असं जाता जाता विचारायचं आहे की या सगळ्या संघर्षमय जीवनामध्ये जिथे तुम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवलं जात होतं, जिथे तुम्हाला प्रत्येक वेळेला मारझोड केली जात होती, तुमच्यासमोर खरं तर जगच पाहायला मिळत नव्हतं, असा मनोज दांडेकर ज्या वेळेला हजार विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावरती उभा करतो, ज्या वेळेला जे विद्यार्थी घडल्यानंतर आपल्याला कळतात की आता हे स्वतःच्या पायावरती उभे राहिलेत, आज विविध क्षेत्रामध्ये ते जात आहेत, तर त्यावेळेला एक मानसिक जे समाधान असतं, त्या समाधान समाधानाविषयी काय सांगा?
ही एक श्रीमंती आहे आणि ही श्रीमंती आहे ना कुणी हिरावून घेऊ शकत नाही, कारण ही वस्तू स्वरूपात नाही आहे. म्हणजे तुम्ही जे काम केलेलं आहे, तुम्ही जी सेवा, आम्ही काम नाही म्हणत, आम्ही सेवा म्हणतो.
सेवा
आम्ही जी सेवा केलेली आहे ना ती सेवा आमची कधीच वाया जाणार नाही. आणि ह्या सेवेमधनं जो मानसिक आनंद मिळतो आणि जी ऊर्जा मिळते ती ऊर्जाच आमच्यासाठी खूप काही आहे. आणि ह्या ऊर्जेमुळे आम्ही अनेक अनेक प्रसंगांना तोंड देत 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 पुढे आलो. कारण संस्था चालवणं इतकं सोपं नाही आहे.
बरोबर.
संस्था चालवताना अनेक अडचणी येतात, मग त्या तांत्रिक असू दे, शासकीय असू दे, म्हणजे बरंच की बाबा काय हे करतायत. मग काही लोक रस्सीखेच करतात की बाबा ह्यांना कसं काम करून देता करता येणार नाही तेच बघू आपण, अशा प्रवृत्तीची पण लोक आहेत.
कसं आहे मनोज, हाताची बोटं ही सारखी नसतात, त्यामुळे प्रत्येक क्षणामध्ये वेगवेगळे अनुभव येत असतात. कोण आपलं कौतुक करणार असतं, कोण आपल्याला पाटणं चिमटे काढणार असतात, पण तुमच्यासारखी मंडळी असतात, ज्यावेळी असे पाटणं चिमटे काढणारे लोक येतात तेव्हा जास्त प्रेरणा घेऊन काही ना काहीतरी पुढे ते करण्याचा प्रयत्न करत असतात.
येस,
मनोजजी, शेवटच्या अगदी टप्प्यावरती मला तुम्हाला एक मनापासून प्रश्न विचारायचा आहे की तुमचं एक पुस्तक प्रकाशित झालंय, नाते आपुलकीचे.
होय,
आज महाराष्ट्रभर ते पुस्तक वाऱ्यासारखं वाचकांकडे पसरलेलं आहे आणि त्यातनं प्रचंड प्रमाणामध्ये एक तुमचा उलगडा असेल, तुमचा अनुभव असतील आणि एक प्रेरणा देखील मिळते.
नक्कीच.
तर ज्या वेळेला हे पुस्तक प्रकाशित झालं त्यावेळेचा अनुभव, कारण एका लेखकाला जेव्हा आपलं पुस्तक प्रकाशित होतं याच्यासारखा सर्वोच्च आनंद कुठलाही नसतो.
पहिली गोष्ट म्हणजे की हे पुस्तक लिहिणं माझ्या डोक्यामध्ये होतंच की जो अनुभव आलेला आहे हा चार भिंतीमध्ये, संस्थेमधल्या चार भिंतीतल्या आतमधलं काय चाललंय हे समाजातल्या लोकांना कळत नाही. समाजातल्या लोकांना फक्त बाह्य स्वरूप दिसतं, आणि त्याच्यामुळे आतमध्ये काय अडचणी आहेत, मुलांचे काय प्रश्न आहेत, हे समाजापुढे मला आणायचे होते. मुलांचे अनेक प्रश्न होते. आम्ही खूप त्याच्यासाठी इतका संघर्ष केला आहे की मी तु त्याची कल्पना पण करू शकत नाही. इतकं म्हणजे मला मारण्यासाठी पण लोकं आलेली आहेत ऑफिसला. म्हणजे जी सिस्टीममध्ये जी कीड होती ती कीड घालवण्याचा पण मी प्रयत्न केला. म्हणजे दुर्दैवी बाब काय, जेव्हा एखादं मूल ॲडमिशनसाठी येतं, त्या ॲडमिशन करताना पण त्या पालकाकडनं पैसे घेता तुम्ही, म्हणजे इतकी तुमची लायकी आहे. मग हे मी लावून धरलं. म्हणजे महाराष्ट्र शासनाकडनं मला तसा फार सपोर्ट नाही मिळाला. मी सेंट्रल गव्हर्नमेंटला गेलो पण सोडलं नाही आणि त्याच्यामुळे ती प्रथा बंद झाली.
बरं,
आज चांगली लोकं त्या बालकल्याण समितीवर आली, हे खूप मोठं श्रेय आहे.
खरंच. आणि मी सर्व आमच्या माझं कोकणच्या रसिक प्रेक्षकांना एवढंच सांगू इच्छितो की ह्या संघर्षमय प्रवासामध्ये असंख्य संस्था पाहिल्या असतात, पण त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही एखाद्या संस्थेत जाता आपल्या पाल्याला घेऊन किंवा एखाद्या मुलाला घेऊन, त्यावेळेला तुम्हाला डोनेशन किंवा काही अमाऊंट भरावी लागते. मात्र ही जी आपुलकी संस्था आहे, या संस्थेमध्ये ज्यावेळेला ॲडमिशन होतं तेव्हा तुमच्याकडनं कोणत्याही प्रकारचं शुल्क हे बिलकुल घेतलं जात नाही आणि तिथून तो नोकरीला लागेपर्यंत त्या मुलाला त्या ठिकाणी शिकवलं जातं, त्याला घडवलं जातं आणि ही सर्वोच्च गोष्ट आहे.
अजिबात नाही.
मनोजजी, आज तुम्ही माझं कोकणच्या स्टुडिओमध्ये आलात, हा तुमचा संघर्षमय प्रवास सगळा आमच्यासमोर व्यक्त केला, कारण आज हजारो अनाथांचे तुम्ही नाथ आहात. कारण ही साधी गोष्ट नाही आहे की जो मुलगा स्वतः आश्रमशाळेत शिकला आणि आज त्याच एका विद्यार्थ्याने एवढं मोठं आपुलकीसारखी एक संस्था निर्माण केली, संस्था उभी केली आणि त्यातनं हजारो विद्यार्थी आज तो त्या ठिकाणी घडवत आहेत. ही संपूर्ण कोकण विषय कोकणवासियांसाठी आणि आम्हाला खेडचे सुपुत्र असल्यामुळे खेडवासियांसाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि खरंच आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे तुमचा.
हो,
असंच तुमच्या हातून कार्य घडो हीच मनापासून तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.